कर्नाटक राज्य हणबर समाज संस्थेच्या उपाध्यक्षपदी सचिन खोत. कोगनोळी येथील कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व कोगनोळी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य सचिन आनंदा खोत यांची कर्नाटक राज्य हणबर समाज उन्नती संस्थेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. हणबर समाज उन्नती संस्थेच्या वतीने डोंगरकपारीमध्ये राहणाऱ्या हणबर गवळी समाजातील विविध गरजूंना सामाजिक, शैक्षणिक स्थैर्य प्राप्त करून देणे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह स्थापन करणे, समाजाच्या उन्नतीसाठी हातभार लावणे आदी महत्त्वपूर्ण गोष्टी पार पाडल्या जातात. कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्य अंतर्गत ही संस्था कार्यरत आहे. यावेळी बेळगावचे नायब तहसीलदार एन. एन. पाटील, राजेंद्र नाईक, कोल्हापूर, अप्पासो कलागत, इचलकरंजी, यल्लाप्पा गडकरी, बेळगाव, संयम हुक्केरी, आळते यांच्या वतीने प्रशस्तीपत्र व निवडपत्र देऊन सचिन खोत यांचा सत्कार केला. या निवडीबद्दल सचिन खोत यांचे कोगनोळी व निपाणी पंचक्रोशीतून अभिनंदन होत आहे.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.